हाय मैत्रिणींनो, इथे आता आम्ही चाललो आहे बाहेर. कुठे चाललो आहे तुमच्या येईलच लक्षात. आणि खूप सारी अशी शॉपिंग करायची आहे. एवढं सामान घ्यायचं आहे ना, खूप जास्त घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आता आम्ही आलो आहे. हे औंधचं रिलायन्स मॉल आहे. पार्किंगला आता इथे गाडी आम्ही पार्क केली आहे. आता आम्ही वरती जाणार. खूप जास्त आम्हाला सामान घ्यायचं आहे आज. कशासाठी तरी बघा पुढे. आता इथे आम्ही आलो आहे मॉलमध्ये. आणि मॉलमध्ये कसं असतं, आपल्याला सगळ्या गोष्टी एकाच ठिकाणी मिळतात. त्यामुळे मॉलमध्ये येण्याचा फायदा हा असतो की जेव्हा आपल्याला सगळं घ्यायचं असतं, म्हणजे ग्रोसरी, घरातला किराणा किंवा फळे, सगळ्या गोष्टी त्या आपल्या एकाच ठिकाणी मिळतात. त्यामुळे मॉलमध्ये येण्याचा हा एक फायदा असतो. आणि दुसरं म्हणजे तिथे डिस्काउंट वगैरे जरा बरा असतो. प्रत्येक गोष्टीवर, कोण प्रत्येक वस्तूवरती डिस्काउंट असतो. आणि जी फळं आपल्याला पाहिजे असतात ती फळे बाहेर मिळाली नाही तरी पण मॉलमध्ये मिळून जातात सहज. त्यामुळे आम्ही इथे मॉलमध्ये आलेलो आहे. आणि ह्याच्यानंतर पण आम्ही डीमार्टला पण जाणार आहे. डीमार्ट ह्याच्या शेजारीच आहे, रिलायन्स मॉलच्या. पाच मला वाटते पाच सात मिनटाचा मिनटाचं अंतर असेल चालत जर गेलं तर. रिलायन्स मॉलचं आणि डीमार्टचं अंतर इथे बघू शकता तुम्ही. सगळ्याच वस्तूवरती डिस्काउंट असतो, साबण वगैरे. त्यामुळे आपण ते जास्त प्रमाणात घेऊ शकतो. आणि एक आम्ही एकदम दोन महिन्याचं सगळं घेतो, म्हणजे आपल्याला सारखं सारखं फिरायला लागत नाही. मॉलमध्ये येण्याचा हाच फायदा असतो.
आणि मुलांना पण जरा थोडं फ्रेश वाटतं बाहेर आणल्यावर सुट्टीच्या दिवशी. आणि गर्दी खूप कमी आहे, तुम्हाला दिसतच असेल, गर्दी खूप कमी आहे. इथे गॅसच्या शेगडीवरती सुद्धा डिस्काउंट आहे. इथे बरण्या आहेत खूप छान छान प्रकारच्या, पण शक्यतो प्लास्टिक नाही वापरलं पाहिजे. दिसायलाच फक्त ह्या चांगल्या वाटतात आपल्याला. जे पाहिजे ते आपण इथे घेऊ शकतो हाताने. तसं दुकानात गेल्यावर आपण त्यांच्याकडे मागतो, इथे कसं चॉईस करून आपण हाताने स्वतः घेऊ शकतो आणि ट्रॉलीत टाकू शकतो. फेस वॉश वगैरे, शॅम्पू वेगवेगळ्या प्रकारचे, नोटबुकसुद्धा असतात. खूप छान क्वालिटीचे नोटबुक मिळतात इथे. मुलांचे पेन, बॉल, सगळ्याच वस्तू आम्ही इथे आल्यावर घेऊन जातो. नोटबुक शक्यतो आपण चेक करून घ्यायचे, कारण जरी मॉलमधून घेणार असलो तरी पण पेज वगैरे खराब असू शकतात एखादं. त्यामुळे कुठलीही वस्तू घेताना आपण चेक करून घेतली पाहिजे. नंतर कोण चेंज करून देत नाही, देतात पण खूप मग त्याला प्रॉब्लेम येतात आणि परत परत जायला आपल्याला पण वेळ नसतो एवढा. आपण म्हणतो मग जाऊ दे, मग कशाला हाताने आपण आपलं नुकसान करून घ्यायचं. भांडी तर एक नंबर असतात इथे, स्टीलचं स्टीलची भांडी आहेत. हे ग्लास ग्लास पण आतून सुंदर आहे, आतून स्टील आहे आणि बाहेरून पितळाचे कोटिंग.
आणि आपण लेडीज म्हटल्यावर भांड्यांच्या तिथेच खूप जास्त वेळ आपला जातो. वेगवेगळ्या प्रकारची भांडी असतात, त्यामुळे आपल्याला घरात तर खूप असतात भांडी, पण आपल्याला ही भांडी पाहिल्यावर घ्यावाच वाटतं, त्यामुळे एक दोन भांडी तरी आपण घेतोच. आणि जेव्हा आपण एकदम घर स्वच्छ करायला घेतो तेव्हा त्या भांड्यांचा कंटाळा येतो घासून घासून, पण असं गेल्यावर आपण घेतोच भांडी. आमची इथे पूर्ण एक ट्रॉली भरली होती आणि डीमार्टमध्ये पण एक फुल ट्रॉली भरली होती. एवढी खरेदी झाली आमची, खूप जास्त. ते बिस्किट आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. आणि कसं असतं, दुकानामध्ये आपल्याला एवढ्या प्रकारची बिस्किटं नाही मिळत शक्यतो, पण मॉलमध्ये खूप जास्त व्हरायटीज असतात आणि आपण हाताने घेऊ शकतो जे पाहिजे आपल्याला बिस्किट ते. आणि इथे डिस्काउंट पण छान असतो, त्यामुळे शक्यतो आम्ही मॉलवरूनच एकदम घेतो. चांगलं दिसतंय शर्ट ना माझ्या. आता इथे फक्त ट्रॉली भरायचं काम चाललंय. आणि आम्ही रिलायन्स मॉलवरून डीमार्टला कशासाठी जाणार आहे हे पण मी सांगते, कारण किराणा आम्ही तिथून घेणार आहे आणि इथून आम्ही ग्रोसरी वगैरे घेणार आहे. आणि मेन कपडे आम्ही डीमार्टवरून घेणार आहे डेली यूजसाठी, कारण क्वालिटी खूप छान असते डीमार्टमध्ये कपड्यांची. लहान मुलांची कपडे चांगली मिळतात तिथे.
आणि कसं होतं, आपण जे ठरवलेलं असतं म्हणजे बड बजेट जरी आपण आपण म्हटलो चला पाच हजाराची खरेदी होऊ शकते, पण असं कधीच होत नाही, त्याच्या दुप्पटच होते. तिथं गेल्यावर आपण जे घ्यायचं आहे त्याच्यापेक्षा जास्तच खरेदी करतो. इथं चिवडा घेतला आहे फरसाण, हा लसुणी चिवडा आहे. काय करायचं त्याला, काय होतं लावलं लावल्यावर काय होतं पण ते, हा प्रोटेक्शन. इथे आता चॉकलेट वगैरे घेतले. आवाज. त्याच्यानंतर आम्ही संध्याकाळी जेवणामध्ये काय बनवणार आहे ते पण मी दाखवेल, कारण आता इथे थोडं आम्ही खाणार आहे, त्यामुळे परत बाहेर म्हटल्यावर ते एवढं सगळं बाहेर जमत नाही शरीराला आपल्या सारखं सारखं. तर आम्ही लवकर आलो होतो, त्यामुळे दुपारी पण इथं थोडं आत्ता खाणार आहे आणि संध्याकाळी मग घरी गेल्यावर काय बनवणार आहे मी ते व्हिडिओ दाखवेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे तांदूळ आहे, आंबे मोहर आहे, त्यात मगाशी दाखवलं ते, आणि हे बासमती, साखर, रवा वगैरे. इथे फक्त पाहिले हे, आणि पाहिलं म्हणजे हे किराण्यातलं सांगते, आणि डीमार्टमधूनच आम्ही घेणार आहे.
कारण इथल्यापेक्षा तिथे जरा व्यवस्थित मिळतं. तर इथे ड्रायफ्रूट्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. इथे तेलाचे पुडे वगैरे. इथं आता बाकीचं घेणार आहे काय लागतंय ते. आणि हे पॅकेटमधले रेट वेगळे असतात आणि जे आपल्याला लूज मिळतं म्हणजे मोकळं सुट्टं जे असतं त्याचे रेट वेगळे असतात. ते चकली भाजणी आहे, भाजणीचं पीठ. मला नाचणीचं पीठ पाहिजे होतं पण काही दिसलं नाही ते. सगळ्या प्रकारचे पीठ आपल्याला मॉलमध्ये मिळतात. राजगिऱ्याचं किंवा भगरचं, ज्वारीचं, गव्हाचं हे तर असतंच. तर इथे फळं, तर इथे आम्ही ॲपल घेतलेत, पेरू घेतलेत, केळी, अजून नारळ वगैरे घेतलेत, संत्री. ते व्हरायटी खूप असतात. तसं लोकल आपल्याला जे दुकानामध्ये किंवा स्टॉल असतात तिथे एवढ्या व्हरायटी नाही मिळत. एक दोन व्हरायटी असतात पण एवढ्या नसतात. ते पाच सहा प्रकारचे असतात ॲपलच, पाच सहापेक्षा जास्त प्रकार असतात.
इथे सीताफळ आहेत, पण अजून सीझन नाही आहे, त्यामुळे ते खराब दिसतात मला. तशी सीताफळं आपण दिवाळीनंतरच खाल्ली पाहिजे. कुठलंही फ्रूट आता कसं आहे, बारा महिने आपल्याला मिळतं, पण ज जे सीझनला असतं तेच खाल्लं पाहिजे, म्हणजे ते बाधत नाही. आता कलिंगड पहिलं आपण कसं उन्हाळ्यात खायचं, आता ते बाराही महिने आपल्याला मिळतं, त्यामुळे नाही खाल्लं पाहिजे ते असं ऑड सीझनला, कारण ते बाधतं, मग त्रास होतो त्यामुळे. ते इथे कॉर्न आहे, सोललेले पण होते. त्यानंतर आता इथे आम्ही आलोय, भूक लागली त्यामुळे पिझ्झा वगैरे बघू काहीतरी. त्यानंतर इथे आलोय, इथे मुलांसाठी खाऊसुद्धा मिळतो. आता इथे आम्ही मँगो लस्सी घेतली आहे. एवढा छोटासा ग्लास आहे तो पन्नास रुपयाला. दाखवते मी. हे सगळं साजूक तुपातलं आहे हे मिठाई, आणि रेट पण तेवढेच आहे. कलाकंद, बेसन लाडू, मोदक वगैरे सगळं साजूक तुपातलं आहे. इथे आम्ही तूप घेतले एक किलो, एकदम ओरिजिनल तूप आहे. रेट आहे थोडा जास्त, पण एकदम ओरिजिनल तूप आहे. आम्ही थोडं टेस्ट पण केली, जसं आपण घर घरी बनवतो सेम तीच टेस्ट आहे, त्यामुळे मला तर ओरिजिनल वाटलं म्हणून आम्ही इथे एक किलो तूप घेतले. आणि इथे डिंक लाडू, पलीकडे मोतीचूर लाडू आहेत. आता इथे मँगो लस्सी घेतोय, एकदम अशी क्रीमसारखी लागत होती, ओरिजिनल जी टेस्ट असते ती, त्यामुळे महाग आहे थोडं. हा बघू शकता तुम्ही, एवढा छोटा ग्लास पन्नास रुपयाला आणि एकदम नॅचरल. त्यानंतर आम्ही इथे र रसमलाई सांगितली आहे.
तो पण तेवढाच ग्लास साठ रुपयाला. दाखवते मी, हा ग्लास घेतला आता रसमलाईचा साठ रुपयाला. ही पण खूपच छान होती, एक नंबर. सहा सहा पीस होते मला वाटते त्यात, एकच नंबर होती रसमलाईसुद्धा. त्यानंतर हे टेस्ट करायला थांबले मी. आता इथे बिलाचं काम चाललं आहे, बिलिंगचं. ते प्राईम होतं टेस्ट करायला दिलेलं. आता इथे आम्ही पार्किंगला आलो आहे. आता गाडीत बसून आता आम्ही जाणार आहे डीमार्टला. आता आम्ही आलो आहे डीमार्टमध्ये. सगळ्यात अगोदर घेतले मखाना. आता इथे आम्ही कपड्यांची शॉपिंग करणार आहे आणि थोडाफार किराणा इथला पण घेणार आहे. तिकडनं पण घेतले, पण इथून थोडं जास्त <coughs> बदाम वगैरे, ड्रायफ्रूट्स. आता इथे तूरडाळ तूरडाळ घ्यायचं काम चाललं आहे. आणि असं आपल्याला वाटतं की शिजते का नाही किंवा असं डाऊट येतो, पण शिजते आरामात व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नसतो. त्यानंतर इथे उडीद डाळ, म्हणजे सगळ्या डाळी घ्यायच्यात आता. मूग डाळ, हरभरा डाळ, तूर डाळ, साखर, शेंगदाणे, पोहे जे आपल्याला लागतं ते सगळ्या गोष्टी. आणि शेंगदाणे पण एकदम स्वच्छ दिसतात, अजिबात असं खवट वगैरे काही दिसले नाही मला तर. ते झाल्यानंतर आम्ही सेकंड फ्लोअरवर आलो आहे तर कपडे घेण्यासाठी. आणि ही कपडे आपल्याला मिळतात ती कमी रेटमध्ये पण आहेत आणि डेली यूजसाठी एकदम चांगलं ऑप्शन आहे, म्हणजे चांगले असतात, क्वालिटी वगैरे बेस्ट असते, कलर वगैरे काही जात नाही.
लहान बाळांची इथे तिकडे ट्रॉली भरली आहे, तुम्ही बघू शकता तेवढी ट्रॉली. आणि एक पुढं नेलेली आहे आमची, म्हणजे ही दुसरी ट्रॉली आहे, ती खाली खालीच ठेवली आहे, खालची खालच्या फ्लोअरवरची जिथे आम्ही किराणा घेतला ती खालीच आहे, नंबरला लावलेली. आणि आता ही कपड्यांची चालली आहे. आणि एक रिलायन्समधली, म्हणजे दोन तीन तीन ट्रॉल्या झाल्या आता आज ही लहान बाळांची. त्यानंतर इथे परत भांडी, भांडी पाहिल्यावर खूप प्रसन्न वाटतं आपल्या लेडीजला, कारण आपला जास्त वेळ हा किचनमध्येच जातो आणि अशी छान छान भांडी असल्यावर आपल्याला पण स्वयंपाक करायला खूप इंटरेस्ट येतो आणि एकदम भारी वाटतं. त्यामुळे आपण किती जरी घरात भांडी असली तरी आपण घेतच राहतो. आता आम्ही घरी आलो आहे, तर इथे आम्ही बनवली आहे मिसळ. खूप छान अशी मिसळ झाली, जशी आपल्याला बाहेर मिळते हॉटेलमध्ये सेम तशी झालेली आहे. आणि इथे पाव आणले होते येता येतानाच. आणि त्यानंतर हा चिवडा गार्लिक मस्त. आता आम्ही इथे जेवण करणार. मटकी शिजून घेतलेली आहे हळद टाकून अशी सुकी.